एक प्रश्न एक गुण. विलास एका शालेय वर्षात 198 दिवस उपस्थित होता. त्याची वर्षातील उपस्थिती 90% असल्यास शाळा त्या वर्षी किती दिवस भरली? बघा मित्रांनो, याची उपस्थिती किती होती 90% पर्सेंटेजमध्ये, आणि दिवसमध्ये जर दिले तर किती झाले 198. तर याला असं लिहायचं 198 किती होते दिवस, तर इथे डेज लिहून टाका. ठीक आहे, बघा सोपी पद्धत सांगता, 198 डेज, तर याचा अर्थ किती झाला 198 दिवस म्हणजेच 90%. समजलं का? तर आपल्याला काय विचारलेलं आहे 100%साठी, तर 100% येण्यासाठी काय करावं लागेल, इथे 100 आले पाहिजे. तर आपल्याला काय करावं लागेल, याला 100ने गुणावं लागेल. इथे 100ने गुणलं तर मी काय करेल, इथे पण 100ने गुणेल, सेमच अप्लाय करावं लागेल ना. इथे जर 100ने गुणलं तर याला पण 100ने गुणावंच लागेल. आता बघा इथे पर्सेंटेज आहे आणि 100 आहे, याला याच बाजूला ठेवा, हे जे 90 आहे याला तिकडे पाठवा, म्हणजे काय झालं हे छेदामध्ये गेले. समजलं का? तर आता हे 90 गायब झाले, तर या बाजूला भेटणार काय 100 आणि पर्सेंट, म्हणजेच काय भेटलं आपल्याला 100%. समजलं का? 100 आणि पर्सेंट म्हणजे 100% भेटेल आपल्याला. तर 100% शाळेचे दिवस भेटतील. तर फक्त तुम्हाला हे कॅल्क्युलेशन आले पाहिजे. बघा 0 0 कटला, इथे भाग जातो का डायरेक्ट 9चा 8 आणि 1 9, 9ने भाग जातो, हो 9 9 1 चा 9, 9 2 चा 18, 18 19 वजा 18 1 आला, 1 आणि 8 18, 9 2 चा 18, 22चा भाग गेला, 22 गुणिला इथे काय आलं 10, 220 दिवस. आता हे दिवस का बरं, कारण की इथे डेज लिहिलेले होते, समजलं का? मी का बरं लिहिले होते डेज इथे, तर हे झाले 220 दिवस डेज. ऑप्शन ए मित्रांनो.